पोलिसांचा फौजफाटा या ठिकाणी तैनात आहे. पोलीस प्रशासन ॲक्शन मोडमध्ये आल्याचं दिसतंय आणि पोलीस प्रशासन जे आहे ते ॲक्शन मोडमध्ये आलेलं आहे आणि पोलीस प्रशासनाकडून आदेश दिले जात आहेत की जमावबंदीचा आदेश या ठिकाणी आहे आणि लोकांनी एकत्र जमून या ठिकाणी जमावबंदीचा आदेशाचं उल्लंघन कोणीही करू नये अशा पद्धतीच्या सक्त सूचना पोलीस प्रशासनाकडून दिले जात आहेत. आपण पाहू शकता की पोलीस ॲक्शन मोडमध्ये आपल्याला दिसत आहेत. पोलिसांकडून या ठिकाणी कारवाई करण्याच्या संदर्भामध्ये या ठिकाणी सूचना दिल्या जात आहेत.
नाही, आम्ही जे BNS 163 प्रमाणे जे कलम लावण्यात आलेलं आहे, जमावबंदी जे कलम लावण्यात आलेलं आहे, ते फक्त आम्ही ह्या लोकांना सांगतोय, त्याबद्दल त्या लोकांना त्याचा अवेअरनेस नाही आहे, एवढंच आम्ही हे करतोय आणि आपण पण त्या लोकांना तेच सांगावं.
गावकऱ्यांच्या येताना गाड्या इथे तपासल्या जातात, नाव लिहून घेऊनच त्यांना पुढे सोडलं जाते. त्याच्यावर
कारण 144 163 सुरू आहे ना, त्यामुळे.
आपण पाहताय की 163 कलम सुरू असताना सुद्धा अजून पण लोक इथं आलेले आहेत. काय हे करणार?
ॲक्शन काय घेतली जाणार
या सर्वांची माहिती संकलित करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात येणार आहे.
ठीक आहे.
ओके.